Sanej Ayurvedic food supplement and medicine. Sambhaji ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज व श्री प्रभू रामचंद्रांवर खोटे दाखले देत ज्ञानेश महाराज यांनी टीका टिप्पणी केली. विशेष म्हणजे प्रभू रामचंद्र व श्री स्वामी समर्थ यांच्यावर ज्ञानेश महाराव हा टीका करताना व्यासपीठावर शरद पवार व कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज उपस्थित होते. श्री प्रभू रामचंद्रावर व श्री स्वामी समर्थावर वायचाळ बोलणाऱ्या त्या संभाजी ब्रिगेडच्या महारावला कुणीच थांबवलं नाही. ज्ञानेश महारावनं केलेल्या वक्तव्याचा हिंगोली शहरातील गांधी चौक इथं सकल हिंदू समाजाच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी गांधी चौक इथं जमलेले सगळे हिंदू समाज शरद पवारचे करायचे काय, खाले मुंडके वर पाय अशा प्रकारच्या घोषणा देत नाराजी व्यक्त केली. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.